मराठा आंदोलनाचा इतिहास आणि मराठा आंदोलनाचं भविष्य. आता जे मनोज जरांगे यांचं मुंबईत आंदोलन चालू आहे, तर सुरुवातीला मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण एकोणीसशे पन्नास म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर मिळायला लागलं. त्याच्यापूर्वी छत्रपती शाहू महाराजांच्या काळात ते त्यांच्या संस्थानात मराठ्यांना आरक्षण कुणबी म्हणून देत होते, इतर जातींना पण देत होते आणि छत्रपती शाहू महाराजांनीच महारा भारतामध्ये आरक्षणाची सुरुवात सर्वप्रथम भारतात सुरू केली. तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर सर्वात पहिलं एकोणीसशे पन्नासपासून कुणबी आरक्षण मराठ्यांना सुरू झालं. त्याच्यानंतर एकोणीसशे साठपासून महाराष्ट्रात स्वतंत्र महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर सुरू झालं. मंडल आयोगाची अंमलबजावणी एकोणीसशे साठमध्ये एकोण सॉरी एकोणीसशे नव्वदमध्ये जेव्हा सुरू झाली त्याच्यातसुद्धा मराठ्यांना कुणबी म्हणून किंवा ज्यांच्याकडं कुणबी म्हणून दाखला आहे किंवा ज्यांची नोंद कुणबी होऊ शकते अशांना आरक्षण हे मंडल आयोगाने सुद्धा कन्फर्म किंवा पक्क केलेलं होतं. त्याच्यानंतर मराठा आरक्षणासाठी वीस तीस वर्षात गेल्या चळवळी सुरू झाल्या, परंतु त्याला पाहिजे तसा जोर मिळत नव्हता. पुढं दोन हजार चौदामध्ये दोन पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना आत्ता तेव्हाचे काँग्रेसचे मंत्री असलेले नारायण राणे म्हणजे जे आत्ता भाजपमध्ये आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती आणि त्या समितीच्या अहवालानुसार पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठ्यांना सोळा टक्के सेपरेट आरक्षण दिलेलं होतं आणि ते आरक्षण दोन हजार चौदा नंतर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर ते आरक्षण मुंबई उच्च न्यायालयात रद्द झालं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा तुम्ही एक व्हिडिओ बघितलेला असेल की where there is a will there is a way, म्हणजे जिथं इच्छा असते तिथं मार्ग असतो किंवा जिथं दे आरक्षण देण्याची इच्छा असते तिथं ते दिलं जातं. परंतु जे आरक्षण दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलं होतं ते आरक्षण मात्र देवेंद्र फडणवीस यांनी टिकवलं नाही. कारण देवेंद्र फडणवीस वारंवार उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आरोप करतात की उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकवीसमध्ये त्यां त्यांचं सरकार असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जे फडणवीसांनी आरक्षण दिलेलं होतं, जे मुंबई उच्च न्यायालयात टिकलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरे यांना टिकवता आलं नाही. वास्तविक त्यावेळेस अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे तेव्हाच्या सरकारमध्ये होते. ह्या गोष्टीचा जाब देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना विचारित असताना एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सुद्धा विचारला पाहिजे की तुम्ही त्यावेळेस का भूमिका घेतली नाही. आणि त्यावेळेस अशोक चव्हाण जे आत्ता भाजपचे खासदार आहेत ते सुद्धा मराठा आरक्षणाची जी समिती होती तिचे अध्यक्ष होते. म्हणजे जे आज भाजपमध्ये आहेत त्यांनी त्यावेळेस मराठा आरक्षणासाठी काहीच केलं नाही, असं फक्त त्या पक्षाने केलं नाही असं सांगून देवेंद्र फडणवीस त्या पक्षांना बदनाम करतात, परंतु ज्या व्यक्ती आहेत त्या मात्र आज भाजपमध्ये आहेत.
म्हणून देवेंद्र फडणवीस दुसऱ्यावर आरोप करतात की उद्धव ठाकरेंनी टिकवलं नाही, परंतु ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण यांनी आरक्षण दिलेलं होतं ते आरक्षण मात्र देवेंद्र फडणवीस यांनी टिकवलं नाही. कारण मुळातच R S S B J P ही आरक्षण विरोधी आहे, आरक्षणाला त्यांचा ठाम विरोध आहे. फक्त ते स्पष्टपणे ते स्वतः त्यांच्या तोंडातून सांगत नाही की आम्ही आरक्षण विरोधी आहोत किंवा आरक्षणाला आमचा विरोध आहे. त्यांना दुसऱ्याकडून कोणाकडून तरी ही गोष्ट बोलून घ्यायची असते. दोन हजार चौदामध्ये मी सांगितलं पृथ्वीराज चव्हाण यांनी आरक्षण दिलं. दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी प्रचंड मागणी झाल्यानंतर किंवा मराठ्यांचे मोर्चे निघाल्यानंतर सोळा टक्के एस सी बी सी आरक्षण मराठ्यांना दिलं. परंतु ते आरक्षण दोन हजार एकवीसमध्ये उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना टिकलं नाही सुप्रीम कोर्टात. आता ते का टिकलं नव्हतं तर त्याला सुद्धा एक मुख्य कारण होतं, परंतु त्याला फक्त राजकीयदृष्ट्या उद्धव ठाकरेंना जबाबदार धरलं धरलं जातं. दोन हजार एकवीसमध्ये नरेंद्र मोदी यांनी एकशे दोनवी घटना दुरुस्ती करून राज्यांना जे एस सी बी सी किंवा ओ बी सीमध्ये आरक्षण देण्याचे अधिकार आहे ते सगळे अधिकार नरेंद्र मोदी यांनी राज्यांचे अधिकार काढून घेतले आणि ते आरक्षणचे अधिकार हे केंद्राकडे घेतले. म्हणजे कुठल्याही राज्याला ओ बी सी किंवा एस सी बी सीचं आरक्षण देता येणार नाही याची त्यांनी तजवीज केली. कशासाठी? तर फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू नये याच्यासाठी किंवा जाट, गुर्जर, पाटीदार यांचं जे आरक्षण आहे हे तिथल्या राज्यांना देता येऊ नये म्हणून. मग दोन हजार एकवीसमध्ये उद्धव ठाकरेंना आरक्षण टिकवता नाही आलं का? तर दोन हजार एकवीसमध्येच नरेंद्र मोदी यांनी एकशे दोनवी घटना दुरुस्ती करून राज्यांचे अधिकार काढून घेतले होते. हे देवेंद्र फडणवीस मीडियाला सांगत नाही, अर्ध सत्य फक्त सांगतात. ओबीसीचा कोटा वाढवून मराठ्यांना आरक्षण देता येऊ शकतं हाच फक्त आता ह्या आरक्षणातला पर्याय आहे आणि त्याच्यासाठी संपूर्ण देशात संपूर्ण जनतेची जातनिहाय जनगणना करणं आवश्यक आहे, ज्याच्याबद्दल राहुल गांधी वारंवार सांगत असतात. तर ही बी जे पी आणि आर एस एस आरक्षण विरोधीच आहे, तर त्याचे उदाहरणं आहेत काही. तर सगळ्यात पहिलं उदाहरण आहे जिथं जाट हरियाणामध्ये यांनी आरक्षणाची मागणी केली त्यावेळेस पाच टक्के आरक्षण दिलं, पुढं ते न्यायालयात टिकलं नाही आणि आरक्षण मोडण्यासाठी सर्व पर्याय बी जे पीने त्यावेळेस वापरले. पुढं गुर्जर राजस्थानमध्ये ते सुद्धा आंदोलन बी जे पीने मोडून काढलं, तिथं त्यांचं सरकार होतं राजस्थानमध्ये, ते आरक्षणसुद्धा आता गुर्जरांना मिळत नाही. पुढं सगळ्यात संवेदनशील किंवा चर्चेत आलेलं आरक्षण म्हणजे पाटीदार आरक्ष आंदोलन किंवा पटेल आंदोलन जे गुजरातमध्ये नरेंद्र मोदी यांच्या राज्यात सुरू होतं, ते सुद्धा आता ते आंदोलन मोडून त्यांना आरक्षणसुद्धा देण्यात आलेलं. आंध्र प्रदेशात कोप्पू ही शेतकरी जमात आहे, त्यांनासुद्धा आरक्षण वारंवार मागणी करून किंवा मोर्चे आंदोलनं करून सुद्धा देण्यात आलेलं नाही. आणि आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा आरक्षण मी सांगितल्याप्रमाणे कुणबीमधून दोन हजार चौदा पूर्वी पा एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे साठ, एकोणीसशे नव्वदमध्ये मिळत गेलं. आता एक एकोणीसशे चौऱ्याण्णवचा एक जी आर सांगितला जातो वारंवार शरद पवारांच्या नावानं खडे फोडण्यासाठी, का शरद पवारांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मराठ्यांना ओबीसीत का नाही घातलं? तर मंडल आयोगात ओबीसी नाही, फक्त कुणबींनाच ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळू शकतो असं मंडल आयोगात होतं. भाजपचे लोक वारंवार शरद पवारांबद्दल बोलत असतात, परंतु मंडल आयोग ज्यावेळेस व्ही पी सिंग हे पंतप्रधान असताना लागू करण्यात आला त्यावेळेस हे सरकार भाजपचं होतं किंवा भाजपच्या आघाडीचं सरकार होतं. ऐंशी खासदार हे भाजपचे व्ही पी सिंगांच्या सरकारला पाठिंबा देत होते आणि व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केल्यानंतर आरक्षण दिल्याच्या रागातून बी जे पीने ते सरकार पाडून टाकलं व्ही पी सिंग यांचं आणि कमंडल यात्रा सुरू केली. कमंडलाचा उद्देश काय असतो की कमंडलात जे पाणी ठेवलं जातं ते ते पाणी घेऊन जर असं मारलं जातं तर ते अप अपवित्र गोष्ट पवित्र होते असं. याच्यासाठी बी जे पीने पूर्ण भारतामध्ये मंडल आयोगाविरुद्ध कमंडल यात्रा चालवली. म्हणजे त्यांना जे आता फडणवीस सांगतात की ओबीसी आमचा डी एन ए, परंतु त्यांना ह्या गोष्टीचा राग होता ओबीसींना आरक्षण दिल्याबद्दल. असा एकूण सगळा हा मंडल आयोग, मराठा आरक्षण, गुर्जर पाटीदार यांच्या आरक्षणाचा विरोध इतिहास आहे. परंतु आत्ता जे मनोज जरांगे यांचं दोन हजार पंचवीसमध्ये आरक्षण सुरू आंदोलन सुरू आहे त्याच्याबद्दल सरकारची भूमिका काय? तर सरकारची भूमिका आपण सुरुवातीला बघितली. सुरुवातीचे दोन दिवस मराठ्यांना पाणी, अन्न, टॉयलेटच्या सुविधा मिळू नये याच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी कुठलीही व्यवस्था केली नाही. गैरसोय कशी होईल मराठ्यांची याच्यासाठी प्रयत्न केले. पुढच्या दोन दिवसात त्यांनी एक महिला पत्रकार पुढं आणून, जिला देवेंद्र फडणवीस यांनीच पुरस्कार दिलेला आहे, तिला पुढं आणून महिलांची बदनामी होते किंवा महिलांची छेडछाड होते, महिलांचे कपडे ओढले जातात असा चुकीचा खोटारडा आरोप करून पुराव्याशिवाय मराठा आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकारने केला. का तर आंदोलन मोडून काढण्यासाठी आता त्यांनी वापरलेले हे फंडे आहेत. आता येणाऱ्या काळात मी मागच्या एका व्हिडिओत सांगितलं होतं की हे आता मराठ्यांना हिंदू विरोधी, देशविरोधी ठरवण्याचे त्यांचे टप्पे सुरू होणार आहे. कोर्टाच्या आडून आता देवेंद्र फडणवीस आणि सदावर्ते सदावर्ते जी भाषा बोलतो ती देवेंद्र फडणवीस यांचीच आहे. फक्त जे शब्द देवेंद्र फडणवीस यांना बोलता येत नाही ते सदावर्तेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसच बोलत असतात. आता देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांना आरक्षण देणार आहेत का? तर माझं स्पष्ट सांगणं आहे किंवा स्पष्ट असं उत्तर आहे या प्रश्नाचं, आरक्षण देवेंद्र फडणवीस किंवा यांचं सरकार कुठलंही असो, अगदी त्याचा मुख्यमंत्री कुठल्याही धर्माचा किंवा कुठल्याही जातीचा असो, आरक्षण मराठ्यांना देणार नाही. कारण भाजप आर एस एसची आरक्षण विरोधी भूमिका. मग त्याच्यासाठी काय केलं जाणार आहे? आता आंदोलन बदनाम करण्यासाठी वेगवेगळे फंडे वापरले जाणार आहे. मी जर सांगितलं सुरुवातीला पाणी दिलं नाही, नंतर महिलांच्या मार्फत पत्रकार महिला पत्रकारांच्या मार्फत बदनामी आणि येणाऱ्या काळात हिंदू विरोधी आणि देशविरोधी ठरवणं मराठ्यांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या, की ज्यांच्याकडं मोठी I T sale आहे बी जे पीकडं, ते वारंवार मराठ्यांची नावं लावून मराठ्यांना किंवा आंदोलनाला बदनाम करण्याचा त्यांचा आता प्रयत्न सुरू झालेला आहे. तर याच्यासाठी काय केलं जाणार आहे? आंदोलनात माणसं घुसवले जातील आणि आंदोलन मोडून काढलं जाईल. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना चुकीचा ड्राफ्ट मनोज जरांगे यांच्या हाती देऊन वाशीतून मराठ्यांना मागं पाठवण्यात आलं आणि ते आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. आता मीडिया आंदोलन बदनाम करण्याचं सुद्धा एक यांनी प्रयत्न सुरू केला आहे. देवेंद्र फडणवीस परवा दिवशी म्हणजे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सगळ्या मीडिया हाऊसला महाराष्ट्रातल्या, म्हणजे टी व्ही नाईन असेल किंवा ए बी पीपासून सगळे टी व्ही जे चॅनल आहेत यांच्या मीडिया हाऊसला गेले आणि तिथं त्यांनी गणपतीचं दर्शन घेतलं. आता गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्यानंतर काही तासातच लगेच मराठा आरक्षणाच्या विरोधात किंवा मराठा आंदोलकांच्या विरोधात बातम्या सुरू झाल्या. आता इतकं न समजायला काही महाराष्ट्रातली जनता दूध खु खुळी नाही आहे किंवा अगदी दूध बोळ्यानं दूध नाही पित. तर हे कशामुळं झालं आहे? कालपासून म्हणजे दोन सप्टेंबरपासून लगेच एक तारखेला देवेंद्र फडणवीस मीडियाला भेट देत, मीडियांच्या गणपतीला भेट देतात. दुसऱ्या दिवशी लगेच मराठ्यांच्या विरोधात मनोज जरांगे आंदोलक आणि आंदोलनाला जे काही लोक सपोर्ट करतात त्यांच्या बदनामीला लगेच बातम्या सुरू झाल्या, लेख सुरू झाले. वेगवेगळ्या महिला पत्रकारांनी, म्हणजे एक महिला पत्रकार आहे कापसे म्हणून, तिनं एक स्टेटमेंट दिलं, परंतु तिच्याकडे कुठलाच पुरावा नाही. वास्तविक तिच्याबरोबर कॅमेरामॅन असतो, त्याने या गोष्टीचा व्हिडिओ शूटिंग चित्रीकरण करायला पाहिजे होतं. कपडे ओढतात, छेडछाड करतात असा खोटा आरोप करून तिनं मराठा आरो आर आंदोलन आणि मराठा आरक्षणाची चळवळ बदनाम करण्याची सुपारी तिने घेतलेली.
आता सरकार वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे, कारण कोर्टात हा मुद्दा सदावर्ते यांनी नेलेला आहे एम ई फाउंडेशनच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस यांना आता फक्त कोर्टाच्या ऑर्डरची वाट बघायची आणि कोर्टाच्या नावाखाली प्रशासनाचा वापर करून या आंदोलन मोडून काढण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आंदोलन लोकांना मुंबईत येण्यात बंद बंदी घाला. आंदोलक म्हणजे काही तालिबानी नाही आहेत. वास्तविक महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी किंवा संयुक्त महाराष्ट्र मिळवण्यासाठी महाराष्ट्रातल्या एकशे पाच हुतात्म्यांनी किंवा एकशे पाच जणांचा बळी अगदी गोळ्या खाऊन ही मुंबई मिळवलेली असताना महाराष्ट्रातल्याच लोकांना मुंबईत यायला विरोध म्हणजे हे अनाकलनीय आणि आश्चर्यकारक विधान आहे कोर्टाचं सुद्धा. कारण मुंबईत महाराष्ट्रातले लोक नाही येणार, मग कुठले लोक येणार आहे? वास्तविक आंदोलन करणे हा अधिकार आहे आणि कुठंही प्रवास करणे हा घटनेनं अधिकार दिलेला असताना त्यांना रोखा हा आदेश कोर्ट कसं काय देऊ शकतं? तुमची गैरसोय होते हे ठीक आहे, परंतु दो आठ महिन्यापूर्वीच मनोज जरांगे यांनी जाहीर केलेलं होतं की आमच्या ह्या मागण्या आहेत आरक्षणाच्या संदर्भात, त्याच्यावर तुम्ही कार्यवाही करा, अन्यथा आम्ही एकोणतीस सप्टेंबर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये येऊ. मग इतके दिवस देवेंद्र फडणवीस यांचं सरकार असताना त्यांनी कुठलीही कृती केली नाही. जे वारंवार सांगत त्यांनी सांगितलेलं होतं की where there is e will there is a way. मग त्यांची इच्छाशक्ती आता कुठं गेली? त्यांनी गुंडाळून ठेवली होती का? आठ महिने कुठलीही कृती न करता आंदोलक अगदी मुंबईच्या वेशीवर आल्यावर कुठंतरी थातुरमातूर प्रक्रिया, बैठका, आंदोलन, मराठा आरक्षण समितीच्या जे काही शिंदे समिती आहे, विखे पाटील समिती यांच्या बैठका सुरू झाल्या फक्त तोंडाला पानं पुसण्यासाठी. आणि सदावर्ते जी काही भाषा बोलतोय ही भाषा दुसरी तिसरी कोणाची नसून ही देवेंद्र फडणवीस यांचीच भाषा आहे. कारण सदावर्ते वारंवार सांगत असतो की देवेंद्र फडणवीस हे माझ्यासाठी श्रद्धेय आहे. I love Devendra Fadnavis. Devendra Fadnavis दुसरा तिसरा कोणाचाच व्यक्ती नाही, तो सॉरी सदावर्ते हा दुसरा तिसरा कोणाचाच व्यक्ती नसून तो स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीच काम करीत असतो, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तर याचं निष्कर्ष असा आहे की ह्या आंदोलनातून कितीही आत्मीयतेनं, तळमळीनं आणि चिकाटीनं मराठा समाज आंदोलना मुंबईत करीत असला तरी, किती प्रामाणिकपणे करीत असला तरी आरक्षण द्यायचं नाही हे धोरण बी जे पीचं असल्यामुळं, आरक्षण विरोधी भूमिका बी जे पीची असल्यामुळं मराठ्यांना स्पष्टपणे ज्या मागण्या मनोज जरांगे यांनी केलेल्या आहेत त्या न देता थातूर मातूर जी आर काढून किंवा आरक्षण बदनाम करून आरक्षणामध्ये माणसं घुसवून त्याच्यात आरक्षण मोडून काढण्याचं काम याच्यातून केलं जाणार आहे. धन्यवाद.